नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे 2 एप्रिल 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 2 महिन्याचा, म्हणजेच 31 मेपर्यंतचा. बघा, खूप लाँग टर्म अंदाज आहे हा. आणि माझे अंदाज किंवा असे लाईव्ह अंदाज नसतात माझे सरासरी जास्त. लाईव्ह जरी असले किंवा लाँग टर्म जरी अंदाज असले तरी माझे अंदाज 90%पेक्षा जास्त अचूक अंदाज असतात. तर हे बी आशा करतो की मी हा अंदाज पण माझा 90%पेक्षा जास्त अचूक अंदाज येईल अशी आशा करतो. पण हा अंदाज, कुठलाही अंदाज, माझा अंदाज 100% बरोबर येईल अशी कुठलीही शाश्वती पुढील देत नाही. कारण इथून मागचे अंदाज माझे तसे 90%पेक्षा, प्रत्येक अंदाज 90%पेक्षा अधिक 100%पर्यंत गेलेले आहेत, पण पुढची शाश्वती नाही. तर यामध्ये काही बदल बी होत असतात, काही ह्याच्यामध्ये होत असतात. पण एक एक ॲव्हरेज आपण जर पाहिलं तर अंदाजामध्ये अचूकता माझ्या खूप आहे. त्यामुळे मी 2 महिन्याचा अंदाज देतो, त्यामुळे जेणेकरून आपल्या शेतकरी वर्गांना फायदा होतो. आता पिकाचे नियोजन जे आता म्हणजे समोर आता सध्या पिकं जर पाहिली तर पिकं बरीच आता शेतीतले आपले कामं उरकलेले आहेत, उर्वरित कामं जे आहेत ते थोडीफार उन्हाळी पिके आहेत, त्याच्यासाठी महत्त्वाचा अंदाज आहे. आता इथून पुढे म्हणजे लग्न समारोह आले आहेत, तर लग्न समारोह, जत्रा, जत्रातील सप्ते याच्यासाठी अंदाजसुद्धा महत्त्वाचा असतो. आणि कुठला अन्य कार्यक्रम याच्यासाठी ह्याच्यामध्ये सुद्धा अंदाज एक महत्त्वाचा असतो. तर आज 2-3 तारखेला कुठेही म्हणजे मराठवाड्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये पावसाची शक्यता नाही. 3-4 तारखेला सुद्धा पावसाची शक्यता नाही. म्हणजे विदर्भामध्ये सुद्धा 3-4 तारखेपर्यंत पावसाची शक्यता नाही. पहा, हे अंदाज मी एकदम टक्केवारीमध्ये सांगू शकतो, पण आपल्याला वेळ लागेल. ते टक्केवारीमध्ये सांगितल्यानंतर तुम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये अचूक अचूकता दिसून येईल. पण हा अंदाज टक्केवारीमध्ये जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला 10 ते 15 मिनटं अंदाज सांगण्यासाठी लागेल, का कारण हे 60 दिवसाचा अंदाज आहे. तर 6पासून पुढे वातावरण बिघडणार आहे. तर त्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण काही ठिकाणी, तर त्यामध्ये 6 ते 7 दरम्यान मराठवाड्याच्या तुरळक भागामध्ये मराठवाड्याच्या पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर तसेच विदर्भामध्ये थोडे जास्त ढगाळ वातावरण, तर त्यामुळे विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये अमरावती विभाग, नाशिक विभाग इथे सुद्धा एका दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे वादळी स्वरूपाचा. आणि 7 ते 8 ते 9, 8 दरम्यान 8 ते 9 ह्या 2 दिवसामध्ये मराठवाड्याच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजेच नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगरपर्यंत सुद्धा ह्या पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही, जे जिल्हे सांगत आहेत त्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता नाही. हा पाऊस ठिकठिकाणी तुरळक ठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता. पण नांदेड म्हणजे नांदेड, लातूर आणि यवतमाळ, अमरावती, विदर्भ ह्या भागामध्ये थोडे जास्त दिसून येईल, तिथं थोडं जास्त आहे. तर 11 आणि 9 या दिवसामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा 11 आणि 9 तारखेला पावसाची कमतरता म्हणजे पाऊस नाही. तसेच पण आपल्या 16 तारखेपासून पुढे, 16 तारखेपासून पुढे वातावरण राज्यामध्ये सर्वत्र क्लिअर होणार आहे, त्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. बघा म्हणजे आपल्या जत्रा येणार आहेत सप्ते, ह्याच्यासाठी 16 ते 26 एप्रिल ह्या दरम्यान राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. जवळपास 70 ते 80% पावसाची शक्यता नाही, उर्वरित 10 ते 20% पावसाची शक्यता असू शकते, म्हणजे 70 ते 80% पावसाची शक्यता नाही. तर 27 ते 30 दरम्यान परत पुन्हा ह्या कालावधी 27 ते 30 एप्रिलच्या दरम्यान 30 ते 40% ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, पण ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता कुठेही नाही. पण यामध्ये तापमानामध्ये प्रचंड वाढ होईल. तापमानामुळे आपलं संरक्षण करायचे. तापमानापासून आपल्याला वृद्ध व्यक्ती असतील, गुरे जनावरे असतील व स्वतःची सुद्धा आपल्या तापमानापासून काळजी घ्यायची. तापमानाचा व्हिडिओ मी 2 महिन्या म्हणजे जवळपास 24 फेब्रुवारी रोजीच टाकलेला आहे. तर रेकॉर्ड तोड तापमानाची नोंद म्हणजे ह्या महिन्यापासून हे एप्रिल आणि मेमध्ये होईल, तर त्यापासून तुम्ही सावध राहा. आणि मे महिन्यामध्ये तर पहा 1 मे ते 10 मे या दरम्यानमध्ये सुद्धा तशी पावसाची शक्यता नाहीच आहे मे महिन्यामध्ये सुद्धा, पण अंशतः ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी राहण्याची शक्यता. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भामध्ये एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता मे महिन्यामध्ये 1 ते 10मध्ये, 1 ते 10, त्याच्यामध्ये पहिले 5, 1 मे ते 5 मेच्या दरम्यान विदर्भाच्याच भागामध्ये, तर त्याच्यानंतर 5 ते 10मध्ये थोडा मराठवाड्याच्या भागामध्ये म्हणजेच नांदेड असेल, हिंगोली असेल, ह्या जिल्ह्यामध्ये थोडे एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते. ते पण पाऊस असा जास्त नाही, शक्यता म्हणजे फक्त 30 ते 40%, त्याच्यामध्ये 70 ते 80% सुद्धा पावसाची शक्यता दिसून येत नाही. आणि असे जर पाहिलं तर एकूण मे महिन्यामध्ये तसं एकूण पावसाची शक्यता नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर मे महिन्यामध्ये पावसाची शक्यता नाहीच. आणि म्हणजे 27 मेपर्यंत, मे महिन्यामध्ये 27 मेपर्यंत पावसाची शक्यता नाही पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, मराठवाड्याच्या भागामध्ये. तर विदर्भामध्ये मात्र थोडीफार पावसाची शक्यता आहे मे महिन्याच्या शेवटच म्हणजेच आपण मे महिन्याच्या शेवट म्हणजे 27 मे तर 31 मेच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये सुद्धा हलके ढगाळ वातावरण दिसून येईल. त्यामध्ये एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता असू शकते, म्हणजे तुरळक ठिकाणी हा पाऊससुद्धा जास्त पावसाचं स्वरूप नसणार आहे. तर तसेच विदर्भामध्ये सुद्धा 27 ते 31 मेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे, पण हा सुद्धा तुरळक ठिकाणी एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा, पण त्यामध्ये तापमान भरपूर वाढलेला राहील. हा पाऊस दुपारच्या नंतर वारी कावदानाच्या स्वरूपात आपल्याला दिसून येईल. एका दोन ठिकाणी जास्त स्वरूपाचा पावसाची शक्यता नाही. तर पहा, आपला हा अंदाज 2 महिन्याकरताचा अंदाज हा. आणि यावर्षी पूर्ण मान्सूनचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आपण एका महिन्यापूर्वी, ते सुद्धा तुम्ही पहा. त्या लिंकवर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की आवर्जून पहा. आपला अंदाज आहे की मान्सून यावर्षी सरासरीपेक्षा म्हणजे 100% आज जो पाऊस पडतो 100%च्या 4 ते 5% कमी की 5%पेक्षा कमी असेल ती किंवा सरासरी असतो, किंवा 5%पेक्षा 100 म्हणजे 165% जरी असला तो सरासरीत असतो. पण हा पाऊस यावर्षीसुद्धा आपल्या राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पडणार आहे, तो पण 15 ते 20% पण कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा अंदाज तुम्हाला दिलेला आहे, पण तो अंदाज जिल्हा वाईज व विभागावाईज दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आपला दुसरासुद्धा अंदाज लवकरच येणार आहे, जे आपला जे मान्सूनचा अंदाज, त्याच्यासाठी पण तुम्ही अजून व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे माझं मनोबल वाढतं. कारण की ज्या आपण माझे अंदाज आतापर्यंत जी जवळपास तुम्हाला प्रूफ वाईजसुद्धा सांगू शकतो मी अंदाज, की गेली 3 ते 4 वर्षापासून मी अंदाज देत आहे, पण माझ्या ग्रुपवर देत आहे, त्याच्यामध्ये फक्त मी यूट्यूबवर नवीन आहे, तर त्यामध्ये काही की जर थोडे कमेंटसुद्धा जरा घाण कमेंट, एखादी कमेंट, एक जास्त नाही एखादी कमेंट करतो, त्यावेळेसुद्धा मनाला लागून जातं की आपले एवढे अंदाज अचूक असताना हा माणूस व्यक्ती नवीन आहे आणि तो आपल्याला असं वाईट कमेंट करतो, ह्याला उत्तर काय द्यावं आपण एखाद्यासाठी, म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा मला ते उत्तर देण्यासाठी सुद्धा आहे की मला प्रूफ आहे की मी माझा अंदाज बरोबर आहे, पण त्यालासुद्धा ज्ञान असतं की त्यामध्ये इतक्या दिवसामागं पाऊस पडला का नाही का, कारण उठलं की सुटलं म्हणजे तो अंदाज कमेंट करतो एखादा व्यक्ती. तसे कमेंट करणारेसुद्धा असे काही जास्त नाही तर, पण तुम्ही सध्या की जेणेकरून जो आपला अंदाज पाहणारे असतात की ते नेहमी अंदाज पाहणारे असतात, ते माझ्याकडे तसं तसे अजिबात आतापर्यंत त्यांची कमेंट आलेलीच नाही तशी कोणती. पण जे नवीन आहे तर नवीनला आपण माहीत नाहीत, पण ज्या व्यक्तीचं आपल्याला माहीतच नाही, पुढच्या व्यक्तीचं मला उदाहरणार्थ माहीतच नाही, त्या व्यक्तीबद्दल आपण वाईट कसे कमेंट करायची, हा तुम्ही सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. तर माऊली चिकणे हा अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.